आत्ताच कीर्तनरूपी सेवा करून हरिभक्तपरायण परमेश्वर महाराजांनी कीर्तन सेवा करून आपल्याला सर्वांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आज सायंकाळची पंगत संतश्रेष्ठ निंबराज महाराज तरुण मंडळाची आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं, म्हणजे महाराज म्हणतात बैंगन मसाला, चपाती भात वरण असं चांगल्या पद्धतीचं घरगुती जेवण केलेलं आहे. आपल्या सर्व वारकऱ्यांनी जेवणाचा स्वाद घ्यावा अशी पालखी सोहळ्यातर्फे विनंती करतो.
हे बघा, हे संपूर्ण तरुण मंडळ आहे बघा. या तरुण मंडळांचा आज पंगत असते बघा. वारीमधील सर्व तरुण मंडळ यांनी आज यांची पंगत असते द्वादशी संध्याकाळची बघा. व्यवस्थित आज त्यांनी म्हणजे साधा स्वयंपाक बनवलाय बघा. संत निंबराज महाराज पालखीचे तरुण मंडळ तर यांचा बघा आज द्वादशीचा संध्याकाळचा प्रसाद होता बघा आज. तर संपूर्ण तरुण मंडळांनी हा प्रसादाचं नियोजन केलं होतं बघा आणि उत्कृष्ट असं नियोजन केलं. घरच्यासारखं चपाती, वांग्याची भाजी, पापड, चटणी असं सांबर भात आणि उत्कृष्ट असं बघा घरच्यागत त्यांनी जेवण केलं आणि लोकांनी सुद्धा आवडीने खाल्लं बघा. तर तुम्ही नियोजन कसं केलं बघा? हे भोर आहे, सोनू भोर, कसं नियोजन केलं तुम्ही?
आम्ही 17-18 जणांनी मिळून नियोजन केलेलं आहे.
आणि 8,000 मिळून घरच्यासारखं जेवण तयार केलं. आणि तुम्ही म्हणजे पहिलं म्हणजे तुमची पहिलीच वेळ आहे का? तुम्ही इथून पहिले द्वादशीला
नाही, आम्ही प्रत्येक वर्षी सगळे तरुण मंडळीला द्वादशीला संध्याकाळी पंगत असते
संध्याकाळी तुमची पंगत असते दरवर्षी.
दरवर्षी.
ना उत्कृष्ट असं नियोजन झालं बघा. स्वयंपाक पण एक नंबर झाला आणि वारकऱ्यांनी आवडीने प्रसाद खाल्ला बघा. म्हणजे असं स्वयंपाक की असं स्वयंपाक आम्हाला कधी असं म्हणजे मिळालाच नाही. म्हणजे चपाती, वांग्याचं भरीत, पापड हे असं एकदम एक नंबर झालं. आणि दुसरी गोष्ट असं म्हणजे तुमचा एक तरुण मंडळाचा एक कार्यकर्ता संपूर्ण गाड्यांना निवड ठेवला बघा त्यांनी. प्रत्येक गाडी, एक सुद्धा गाडी त्यांनी ठेवली नाही. आमच्या गाडी पण एक निवड नेऊन ठेवल्या बघा त्यांनी.
दरवर्षी ठेवतो.
दरवर्षी निवड ठेवतात.
जेवढ्या वारीत गाड्या आहेत ना तेवढ्याला आम्ही
हा, तेवढं सगळ्या गाड्यांना निवड ठेवला. म्हणजे एक चांगलं तुमचा उपक्रम आहे हे, म्हणजे म्हणजे खरंच चांगलं आहे. तर तरुण मंडळ सगळं तुमचा देवदैठणचं आहे का? सगळे देवदैठण बाहेर डवळगाव पालखी सोहळ्यातले सगळे तरुण मंडळ.
पालखी सोहळ्यातले.
हा, हे पालखी सोहळ्यातले सगळे तरुण मंडळ बघा, डवळगाव, देवदैठण, येवते.
सगळे म्हणलं ना पालखी
हा, आणि असं निवड आणि हे यांनी पण स्वयंपाकाचं काम महिला वारकऱ्यांनी पण उत्कृष्ट असं केलं बघा.
सोहळ्यातले सगळे तरुण.
चपाती लाटून काम करणं म्हणजे काही सोपं नाही. इथं आज संपूर्ण वारकऱ्यांना चपातीचं जेवण दिलं बघा त्यांनी. हा, चपाती म्हणजे घरच्यागत जेवण झालं आज. चपाती भाजी म्हणजे आज उत्कृष्ट असं जेवण झालं बघा. हे <clears throat> Ramakrishna आणि धन्यवाद.